आज आपण इथे भरली तोंडली बनवलेली आहेत आणि ती पण तोंडली न भरता आणि कुकरमध्ये अगदी 2 शिटीमध्ये बनवलेली आहेत. अगदी मस्त आहे बघा, सॉफ्ट झालेली आहे भेंडी मसाला आणि एक वेगळ्या प्रकारचे मसाले वापरून बनवलेली आहे. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तोंडली मसाला किंवा रस्स्यातली तोंडली बनवण्यासाठी मी इथे कुकर तापत ठेवलेला आहे. तेल टाकायचं आहे. अगदी रेसिपीप्रमाणे अगदी तुम्ही पटकन सकाळी टिफिनमध्ये सुद्धा ही बनवू शकता. हिंग, जिरं, हा एक मीडियम कांदा मी बारीक चिरलेला आहे तो टाकायचा आहे. ही भाजी अगदी पोळी चपातीबरोबर तर छान लागते, शिवाय तुम्हाला अगदी भाताबरोबरही तुम्ही मस्त हा आनंद घेऊ शकता. कांदा अगदी छान आपल्याला ट्रान्सपरंट करण्यापर्यंत शिजवायचा आहे, म्हणजे आपल्या रस्स्याला छान चव येईल. अगदी भरली तोंडली बनवतो तशीच आहे, फक्त ही तोंडली न भरता ही भाजी आहे, त्यामुळे आपला कमी वेळात ही होते. कांदा छान आपला लालसर झालेला आहे. आता हे आपलं कांदा खोबऱ्याचं जे वाटप असतं ते टाकते मी. ते छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच आता हे आलं, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण आहे ते 2-3 चमचे घालायचे, त्यामुळे छान चव येते आपल्या रश्श्याला. आता याच्यात मसाले घालूया आपण. हळद, लाल तिखट, एक मिरची मी घातलेली आहे वाटणात, त्यामुळे बेताने घालायचे आहे. हा आपला गोडा मसाला 1 चमचा, धणे जिरे पावडर 1 चमचा. आता हे मसाले छान आपल्याला परतायचे आहे. त्याच्यातच मी हे एक टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती घालायची आहे आणि मंद गॅसवर अगदी तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतायचं आहे. मसाला अगदी छान तेल सोडतंय. आता आपण याच्यात मीठ घालायचे आणि ही थोडी 1 चमचा कसुरी मेथी आहे ती मस्त हातावर आपल्याला तिला थोडी चुरगळून अशी घालायची आहे.
त्यामुळे छान अगदी आपल्या फ्लेवर येतो भाजीला, अगदी पंजाबी स्टाईल. आता इथे साधारण 200 ग्रॅम तोंडली मी अशी आपण वांग्याचे जसे 4 काप करतो त्याप्रमाणे मी हे असे काप करून घेतलेली आहे आणि त्याच्यात एक बटाटा पण घेतलेला आहे सालं काढून, तो आता घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. गॅस मोठा करून अगदी पूर्ण रस्सा याला लागला पाहिजे अशाप्रमाणे हे करायचं आहे. आता याच्यात आपल्याला 1 वाटी गरम पाणी, अगदी उकळतं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्हीला छान तरी येते. छान कलर आलाय बघा. आता गॅस स्लो करून आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत की आपली भाजी तयार. कुकर थंड झालेला आहे आणि बघा तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर पण अगदी अप्रतिम आलेलं आहे आणि आपली तोंडलीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा व्यवस्थित अशी आपण डायरेक्ट शिजवतो तेव्हा किती वेळ, अगदी अर्धा तास शिजतही नाहीत आणि मग आपलं इंधनही जास्त जळतं, टाईमही जास्त लागतो. त्यामुळे सकाळच्या घाईमध्ये सुद्धा ही आपण बनवू शकता तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.